टॉपला असलेली ही साडी म्हणजेच आपली रुद्राक्षी साडी. तिची साडीचे नाव आहे रुद्राक्षी इलकल साडी. ही साडी टेम्पल साडी म्हणून देखील ओळखली जाते. म्हणजे ही साडीची डिझाईन जी आहे ती टेम्पलसारखी आहे, म्हणून हिला टेम्पल साडी देखील म्हणतात. ही साडी नेसून एवढी सुंदर दिसते, तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये ही साडी नेसू शकता. ही साडी नेसल्यानंतर आपल्या अंगावरती खूप सुंदर दिसते आणि आपला एक VIP look आपल्याला दिसून येतो. तुम्हाला माहिती असेल, अशा साड्या इंदिरा गांधी देखील नेसत होत्या. जे आपले मंत्री वगैरे असतात ते असे साड्या नेसत असतात. स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये जे आपले प्रिन्सिपल असतात ते देखील अशाच साड्या नेसतात. तर अशा साड्यांमध्ये आपण एक प्रोफेशनल दिसतो, हाय एज्युकेटेड दिसतो. यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील आहेत आणि आपण आपल्या पद्धतीने देखील ब्लाऊज शिवू शकतो. या साड्यांची किंमत तुम्हाला 2000पर्यंत असू शकते. रेड साडी आणि व्हाईट कॉम्बिनेशन इतकं सुंदर वाटतं याच्यामध्ये. जेव्हा पण तुम्हाला कधी कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही रेड साडी कॅरी करू शकता, म्हणजे मंदिरामध्ये तुम्ही ती वेअर करू शकता. संक्रांतीला तुम्ही रेड कलर आणि ब्लॅक कलरचा कॉम्बिनेशन घेऊ शकतात. तुमच्या साडी कलेक्शनमध्ये जर तुमच्याकडे अशी साडी नसेल तर तुम्ही नक्कीच ऑनलाईन देखील खरेदी करू शकता आणि दुकानात जाऊन देखील घेऊ शकता. मी तुमच्यासोबत न्यू अरायवल झालेल्या साड्या शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.